लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कलाच्या भन्नाट आयडियामुळे फक्त कोल्हापुरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलाच्या डिझाईनचा डंका वाजणार आहे आणि चांदेकरांच्या बिझनेसची भरभराटी होणार आहे आणि ते फक्त कलामुळे. ज्या सरोजने प्रेझेंटेशन देताना कलाला काडीची अक्कल नाहीये असं सांगून कलाचा खूप अपमान केला होता, आता तीच सरोज सर्वांच्या समोर तोंडघशी पडणार असते. आणि आता तिथेच अद्वैत सगळ्यांच्या समोर कलाला जबरदस्त सरप्राईज देणार आहे. आणि आता आनंदाच्या भरामध्ये अद्वैत ज्या वेळेस पेढे घेऊन आलेला असतो तेव्हाच अद्वैत आता नकळतपणे कलाला घट्ट मिठी मारत कलाचे आभार मानणार असतो. तर आता कलाची अशी कोणती आयडिया आहे की ज्यामुळे चांदेकरांच्या डिझाईनची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांदेकरांच्या बिझनेसची भरभराटी होत पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांदेकरांच्या ब्रांचेसचा डंका वाजणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्रैमासिक जी मीटिंग झालेली असते त्यामध्ये कलाने तिची खूप मोठी आयडिया मांडलेली असते, ती म्हणजे 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्याची. आणि 1 ग्रॅम सोन्यामध्ये आपण छान असे दागिने तयार करू शकतो. आणि अद्वैतने कलाला तशी प्रेझेंटेशनसुद्धा दिलेली असते आणि अद्वैतने कम्युनिटीसुद्धा दिलेली असते, कारण अद्वैतला भीती वाटत असते की जर कलाला प्रेझेंटेशन सादर करता आलं नाही, 1 ग्रॅम दागिन्यामध्ये तिच्याकडून काही चूक झाली आणि तिला 1 ग्रॅम सोन्याचे दागिने बनवता नाही आले तर तो सर्वांसमोर तोंडघशी पडेल ते वेगळंच, आणि त्यामुळेच बिझनेसमध्ये अद्वैतचं नावसुद्धा खराब होऊ शकतं. परंतु कलाचा मात्र स्वतःच्या निर्णयावरती विश्वास असतो. सरोज तिथे अद्वैतला विचारते की अद्वैत काय झालं, तू तर या मुलीला दुसऱ्या दिवशीच प्रेझेंटेशन तयार करायला सांगितलं होतंस ना, अजूनही या मुलीने त्या त्रैमासिक मीटिंगमध्ये जे बोलली होती ते करून दाखवलेलं नाहीये, प्रेझेंटेशन आपलं अजूनही पूर्ण नाहीये आणि गणपती यायच्या अगोदरच आपल्याला त्याचे काही सॅम्पल्स तयार करावे लागतील आणि लोकांची उत्सुकता काय आहे, त्यांचा कल कसा आहे हे सर्व पाहावं लागणार आहे आणि या मुलीचं काहीही अजून तयार नाहीये. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, अहो मी असं कधी म्हणाले की मी अजून काहीही तयार केलेलं नाहीये, खरं तर माझं प्रेझेंटेशन तयार झालेलं आहे, मी त्या डिझाईनसुद्धा बनवून तयार ठेवल्या आहेत, मी फक्त ती मीटिंग पुन्हा एकदा कधी होते याची वाट पाहत होते. तेव्हा सरोज म्हणते तू मला अक्कल शिकवू नकोस, जर तुझं हे सर्व तयार होतं तर तू अद्वैतला का सांगितलं नाहीस? तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो की आई एक मिनिट, मध्यंतरी इतक्या साऱ्या गोष्टी घडल्या की आपण तिथे प्रेझेंटेशन द्यायचं विसरून गेलो. या सगळ्यामध्ये फक्त तिची चूक नाहीये, चूक तर माझीसुद्धा आहे, बिझनेस स्ट्रॅटर्जी मी विसरून गेलो होतो. तेव्हा तिथे अद्वैत कलाला सांगतो की खरे आपण उद्याच्या उद्या प्रेझेंटेशन सादर करूयात आणि आता मीटिंगमध्ये काय निर्णय होतोय हे आपण सर्वजण बघूयात. डिपार्टमेंटचे जे लोक आहेत त्यांना जर हा मुद्दा आवडला, ही तुझी आयडिया जर आवडली तर आपण पुढे जाऊयात. तेव्हा कला सांगते की चांदेकर तू माझ्यावरती विश्वास ठेव, नक्कीच आपल्या चांदेकर डिझाईन्सची मागणी वाढेल. तर आता दुसऱ्या दिवशी मीटिंग चालू झालेली असतात. तेव्हा तिथे आबा म्हणतात की कला, तू मागच्या त्रैमासिक मीटिंग्समध्ये आमच्यासमोर एक मुद्दा मांडला होतास ना की 1 ग्रॅम सोन्यामध्ये तू सुंदर असे दागिने घडवू शकतेस. म्हणजे ते कसं? कला आता तिथे वेगवेगळ्या डिझाईन सादर करते आणि कला सांगते की या सर्व डिझाईन आहेत ज्या की आपण 1 ग्रॅम सोन्यामध्ये बनवू शकतो आणि त्या आपल्याला बसवायला लागतील. मी हे सर्व काही तयार करून आणलं आहे की आपण कशा प्रकारे बिझनेसची स्ट्रॅटर्जी वापरू शकतो आणि आपण मार्केटिंग कसे करायचे आहे ते. कलाने तिथे फक्त तिचंच काम नव्हे तर इतरही काम केलेलं असतं. म्हणजे तिने फक्त प्रेझेंटेशनच सादर केलं नसतं, बाकीची मार्केटिंगची माहितीसुद्धा दिलेली असते. तेव्हा अद्वैत आणि आबा कलावरती खूप खुश होतात. तर आता तिथे मार्केटिंग डिपार्टमेंटचे लोक कलाला सांगायला लागतात की कला मॅडम, खरंच तुमची आयडिया खूप उत्तम आहे. हे जर दागिने आपण फक्त जाहिरात केल्यामुळे जर आपली प्रसिद्धी झाली ना तर बघा आपल्या दागिन्यांना मागणी तर खूपच वाढेल. तुमचा मुद्दा बरोबर होता. सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारा हा मुद्दा होता आणि आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि या तुमच्या आयडियामुळे आपल्या चांदेकरांचं जबरदस्त नाव लौकिक होईल. तेव्हा तिथे कला सांगते की हे फक्त काम माझं नाहीये, मी फक्त आयडिया दिली होती, परंतु पुढे दागिने घडवायचं काम तर अद्वैतचं आहे आणि त्यानंतर मार्केटिंग करायचं काम तुमचं आहे. मी ज्या प्रकारे प्रेझेंटेशनमध्ये मुद्दे दिलेले आहेत त्याप्रमाणे जर सर्व काही काम सुरळीत झालं तर आपल्या चांदेकरांच्या पेढीमध्ये घडवले जाणारे हे दागिने नक्की खूप नावारूपाला येतील आणि त्याला खूप प्रसिद्धी मिळेल आणि या दागिन्यांना सामान्य माणसाची इतकी मागणी होईल की विचारूच नका. तेव्हा तिथे आबा सांगतात की कला, आमचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे आपण या दागिन्यांना कलाविष्कार हे नाव देणार आहोत. काय अद्वैत, तुझी काही तक्रार आहे का? तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, आबा, बिझनेसचा मामला आहे म्हटल्यावरती मी इथे काही बोलणार आहे का? मला फक्त बिझनेस महत्त्वाचा आहे. तेव्हा त्यासाठी कोण काय काम करत आहे आणि कसं करत आहे याच्यापेक्षा जास्त आपल्या बिझनेसमध्ये जे दागिने घडणार आहेत त्याची वाढती मागणी आणि त्याचा आपल्याला होणारा फायदा हे जास्त महत्त्वाचं आहे की नाही? जर आता कला स्वतःहून दागिने घडवणार आहे म्हणजे तिने जे काही दागिने आपल्यासमोर सादर केले आहेत आणि आता माझी पक्की खात्री आहे की हे दागिने सामान्य माणसाच्या खिशाला परवडतील आणि नक्कीच खूप नावारूपाला येतील आणि तुम्ही अगदी योग्यच निर्णय घेतला आहे या दागिन्यांना कलाविष्कार हे नाव देऊन. कलाने दिलेल्या प्रेझेंटेशनप्रमाणे अद्वैतने सर्व दागिने घडवायला घेतलेले असतात आणि आता दागिने बनवायला सुरू असताना त्या मार्केटिंग डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याची जाहिरातसुद्धा केलेली असते. आणि आता ती जाहिरात जेव्हा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचलेली असते तेव्हा सर्वजण त्या दागिन्याची खूप आतुरतेने वाट पाहत असतात. त्यांच्यामध्ये खूप उत्सुकता असते आणि कलाच्या याच भन्नाट आयडियामुळे चांदेकरांच्या बिझनेसची भरभराटी होणार असते. तर आता 2-3 दिवसांनी जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झालेली असते तेव्हा रजनी पेपर घेऊन आबांकडे येते आणि ती खूप खुश असते. ती सांगते की आबा, अहो पहा ना, तिथे अद्वैत कलाचा सुद्धा फोटो आलेला आहे. म्हणजे कलाने ज्या सुंदर अशा डिझाईन्स काढल्या होत्या त्याचे सुद्धा फोटोज इथे आहेत. तुम्ही बघा ना, आपल्या चांदेकरांच्या दागिन्यांची खूप मागणी वाढलेली आहे, अशी या पेपरमध्ये बातमी छापून आलेली आहे. तेव्हा आबा खूप खुश होतात आणि आबा म्हणतात की काय, बघू तरी जरा. त्यानंतर आबा आता जेव्हा ती जाहिरात पाहतात तेव्हा आबा खूप खुश झालेले असतात. तिथे अद्वैत आणि कला या दोघांनाही आबांनी बोलवून घेतलेलं असतं आणि आबा त्यांना म्हणतात की अद्वैत कला, तुम्ही आजची बातमी पाहिली आहे का? बघा, तुमच्या दोघांचाही फोटो आलेला आहे आणि आपल्या चांदेकरांच्या दागिन्यांना सुद्धा खूप मागणी वाढलेली आहे. आणि तिथे अद्वैत आता तो पेपर पाहता क्षणी खूप खुश होतो. आबा तिथे कलाचं कौतुक करत म्हणतात की खरंच कला, मानलं तुला, नाही म्हणजे तुझा जो विश्वास होता ना तो सार्थ ठरला. तू जी काही कल्पना केली होतीस ना आणि जी आयडिया दिली होतीस ना त्यामुळे चांदेकरांच्या बिझनेसचा फायदाच झाला. टीव्हीवर बातम्या, जाहिरात आणि त्याचबरोबर पेपरमध्ये सुद्धा जाहिरात आली आहे आणि सोशल मीडियावरती फक्त आणि फक्त चांदेकरांच्याच पेढीमध्येच घडवल्या जाणाऱ्या 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांची चर्चा होत आहे. तीच डिझाईन सगळीकडे दिसत असते, तिचाच डंका सगळीकडे वाजलेला असतो आणि सामान्य माणसे तर इतके उत्सुक झालेली असतात की ते दागिने घेण्यासाठी आणि तीच उत्सुकता पाहून इकडे चांदेकर खूप खुश झालेले असतात. आणि कलाच्या या कामगिरीवरती तिथे राहुल, रोहिणी आणि नैना या सर्वांचा जळफळाट होत असतो. कलाचं कौतुक त्यांना पाहवत नसतं. आणि आता त्याच वेळी स्वामीनाथन अद्वैतची भेट घेण्यासाठी आलेली असतात आणि तेव्हा अद्वैत स्वामीनाथन यांना विचारतो की स्वामीनाथन, तुम्ही अचानकपणे इथे कसं काय? तुम्हाला हवे असणाऱ्या सर्व डिझाईन आम्ही पोहोच केल्या होत्या ना, मग काही प्रॉब्लेम झाला आहे का? तुम्हाला दुसऱ्या कोणत्या डिझाईन्स हव्या आहेत का? तेव्हा तिथे स्वामीनाथन सांगतात की अद्वैत, मी इथे जरा वेगळ्या महत्त्वाच्या कामासाठी आलेलो आहे. खरं तर मी तुमच्या दोघांचं कौतुक करण्यासाठी आलो आहे. अरे वा, तुमची कल्पना तर किती छान आहे. मी तुमच्या नवीन येणाऱ्या डिझाईन्सची कल्पना पाहिली, ती जाहिरातीमध्ये वाचली आणि अद्वैत, फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर आमच्या बंगळुरूमध्ये सुद्धा याची खूप मागणी वाढलेली आहे. खरं तर लोक हे दागिने खरेदी करण्यासाठी खूप उत्सुक आहेत. मी फक्त यासाठी आलो होतो की हे दागिने फक्त महाराष्ट्रामध्ये, बंगळुरूमध्ये सुद्धा आणि खरंच त्याची उत्सुकता खूप जास्त आहे. तेव्हा आता तिथे सर्वजण खूप खुश होतात आणि अद्वैत स्वामीनाथन यांना म्हणतो की सर, खरं सांगू का, हे फक्त माझ्या एकट्याचंच काम नाहीये. खरं तर ही आयडिया खरेची होती. ही आयडिया खरेनेच काढली होती आणि या सर्व डिझाईनसुद्धा तिनेच बनवल्या आहेत. खरेने दिलेल्या आयडियावरून, प्रेझेंटेशनवरून आम्ही फक्त पुढचं पाऊल उचललं आहे आणि तिच्यावरती विश्वास ठेवून या दागिन्यांची घडवणूक केली आहे. आणि आता खरेने दिलेल्या डिझाईन्सवरून आम्ही जे दागिने बनवले आहेत त्याची मागणी खूप प्रचंड अशी वाढलेली आहे. या सर्वामागची म्हणजे या डिझाईन्स कशा बनवायच्या आणि त्यांच्या डिझाईन्स देणारी फक्त कला आहे. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात, गुड, खूप छान. काही लोक स्वतःचं कौतुक करून घेतात, परंतु तू तर तुझ्या बायकोचं कौतुक करत आहेस. खूप छान. जर तुम्ही दोघेजण एकत्र येऊन असाच बिझनेस करत राहिलात ना, तर फक्त महाराष्ट्रात काय तर पूर्ण भारतामध्ये चांदेकरांच्या ब्रांचेसचं आणि दागिन्यांचं नाव लौकिक होईल. जिथे तिथं फक्त सर्व चांदेकरांचेच दागिने दिसतील. आणि अद्वैत, मी इतकी गोड बातमी घेऊन आलो आहे, तरीसुद्धा तू माझं तोंड गोड करणार आहेस की नाहीस? तर आता त्यानंतर अद्वैत पेढे आणण्यासाठी जातो आणि त्यानंतर स्वामीनाथन कलाचं खूप कौतुक करत असतात. ते म्हणत असतात की कला, तू खूप सर्व गुण संपन्न अशी स्त्री आहे. तू घरातलं सर्व काम करते आणि नंतर अशा उत्कृष्ट प्रकारच्या आयडिया देतेस आणि डिझाईन्स करते. तिथे आता स्वामीनाथन कलाचं कौतुक करत आहे ही गोष्ट सरोजला खटकते. आतापर्यंत बिझनेस सर्व सरोज पाहत असते, परंतु आता कला लक्ष्मीच्या पावलांनी जसं चांदेकरांच्या घरामध्ये आणि बिझनेसमध्ये उतरलेली असते, त्यामुळे चांदेकरांच्या बिझनेसची खूप भरभराटी झालेली असते आणि कलामुळे हे सर्व काही होतंय हे मानायला सरोज तयारच होत नसते. तर आता सर्वात आधी अद्वैत स्वामीनाथन यांना पेढा भरवतो आणि आता त्यानंतर अद्वैत लगेचच कलाकडे जातो आणि कलाला पेढा भरवतो आणि खुश होत अचानकपणे कलाला मिठी मारतो. तिथे सर्वजण आश्चर्याने अद्वैतकडेच पाहत असतात. अद्वैतच्या लक्षात सुद्धा येत नसतं की सर्वजण तिथेच आहेत. अद्वैत म्हणत असतो की thank you so much कला, तुझ्यामुळे चांदेकरांच्या बिझनेसची जी भरभराटी झाली आहे ना आणि त्या दागिन्यांची इतकी मागणी वाढली आहे ना, त्यामुळे मी खूप खुश झालो आहे. तिथे कलाला आश्चर्यच वाटत असतं. कला विचार करत असते की आज दिवस कुणीकडे उगवला, हा चांदेकर माझं इतकं कौतुक कसं काय करतोय. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत, आम्ही इथे आहोत, तू ते विसरला आहेस का? तेव्हा अद्वैत एकदम मागे सरकतो आणि मान खाली घालतो. तर आता कलाच्या भन्नाट आयडियामुळे चांदेकरांच्या बिझनेसची भरभराटी झालेली असते आणि त्यांना 10 पट फायदा होणार असतो. सगळीकडे कलाविष्कार या दागिन्याची चर्चा होत असते. कलाच्या नावाचा डंका वाजणार असतो आणि चांदेकरांच्या नवीन डिझाईनचा सुद्धा. आणि तिथे सरोज मात्र सर्वांसमोर तोंडघशी पडलेली असते, कारण कलाने सरोजला बिझनेस कसा करायचा हे दाखवून दिलेलं असतं. एवढंच नाही तर अद्वैतने सर्वांसमोर कलाचं कौतुक करून तिला तिचा मानसुद्धा दिलेला असतो.